नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.
सर्व हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले निमगाव संगमनेर जवळील अशापिर बाबा उर्फ असहाब ए रसूल, पारेगाव, तालुका संगमनेर यांचा उर्स मोठ्या उत्साहात सुरू झाला असून हिंदू मुस्लिम भाविक या उर्ससाठी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असून दर्गा परिसरात गर्दीमुळे विविध कार्यक्रमांची रेलचेल असल्याने चार चांद लागल्याचे दिसून येत आहे. आशापीर बाबांचा उत्सव हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. डेज न्यूजसाठी बिंडू भाऊ जागीरदार, संगमनेर.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.